नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अकरा पी के पी एस सदस्य हायजॅक ही प्रतिस्पर्धी उमेदवार यांनी खोटी बातमी पसरवून ती व्हॉट्सअप गटावर शेअर केली असून मला शहात्तर सदस्यांचा संपूर्ण पाठिंबा असल्याचे सांगून परस्पर विरोधी उमेदवाराने आपल्या समर्थनातील सदस्यासह फोटो व्हायरल करावा असा थेट आव्हान सहकाररत्न अण्णासाहेब जोल्ले यांनी दिलं आहे. प्रतिस्पर्धी उमेदवार यांना दहा पी के पी एस संघाचे प्रतिनिधी आमच्या संपर्कात आहेत अशी माहिती सहकार रत्न अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली आहे. येत्या एकोणीस तारखेला होणाऱ्या डी सी सी बँकेच्या संचालक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निपाणी येथून उमेदवारी दाखल केलेले सहकार रत्न अण्णासाहेब जोल्ले यांनी सांगितले की प्रतिस्पर्धी उमेदवार उत्तम पाटील यांच्या गटातील दहाहून अधिक सदस्य आमच्या संपर्कात आले असून त्यांनी थेट फोनवर संपर्क साधून आपला पाठिंबा देण्याची हमी दिली आहे. निपाणी मतदारसंघात एकूण एकशे एकोणीस पी के पी एस असून त्यापैकी शहात्तरहून अधिक सदस्य आमच्यासोबत आहेत. आम्ही कालच या सदस्यांसोबत छायाचित्र काढून ते व्हायरल केले आहे. आता आणखी दहा सदस्यांनी संपर्क करून पाठिंबा दिल्याने एकूण शहाऐंशी सदस्य जोल्ले यांच्या समर्थनात उभे आहेत. प्रतिस्पर्ध्यांकडे केवळ पंचवीस सदस्यांचा पाठिंबा असून जर त्यांना खरोखर पाठिंबा असेल तर त्या सदस्यांचे फोटो व्हायरल करावेत असे आवाहन अण्णासाहेब जोल्ले यांनी प्रतिस्पर्धी उत्तम पाटील यांना दिले आहे. नेते अण्णासाहेब जोल्ले यांनी पुढे सांगितले की येत्या काही दिवसात प्रतिस्पर्धी उमेदवाराला योग्य तो धडा शिकवला जाईल आणि पसरवलेल्या खोट्या अफवांना ठोस उत्तर मिळेल. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.